हे खरं पाहिलं तर ज्यांचे आपण आभारी मानू शकत नाही, पण त्यांचं दोन मिनिटं त्यांना आपल्या भावना व्यक्त झालेल्या आहेत, त्या म्हणजे अनावर झालेल्या आहेत, त्या त्यांना व्यक्त करायच्या आहेत.
माईक माईक
मान्यवर मंच आणि इथे आलेले सगळे अधिकारी, या मॅडम, काय तुमचं आडनाव? बोरकर मॅडम, खूप अभिनंदन तुमचं. आणि हे सर्व जे माझे सगळे नातेवाईक किंवा सर्व हे मान्यवर मंडळी ह्यांनी भरभरून दिलेला आशीर्वाद हाच खूप मोलाचा आहे. आणि दुसरी गोष्ट, माझे सासरे म्हणजे मला नेहमी ओरडायचे की विनोद असा म्हणजे काहीतरी गडबडमध्ये अभ्यासामध्ये केली की मी त्याला ओरडायची. मग ते मला बोलायचे की मी एक दिवस तरी त्याची गाडी पुसायला राहणार आहे असं. पण ते काय नाही आहेत, कुठून तरी बघत असतील. आणि मग मी त्याला ओरडली की ते मला म्हणायचे की मेंढीच्या गळ्यात बांधला हिरा, असे मला बोलायचे. पण ते खरं म्हणजे आज तुमच्या आशीर्वादातून मला दिसले की माझ्या मुलाने किती कार्य मोठं केलं हे. बस मला एवढंच बोलायचं. आणि माझ्या मिस्टरांचा पण आशीर्वाद आहे. पण त्या हिऱ्याची किंमत मला आज कळली आणि आज तुमच्या आशीर्वादातून मला ती दिसली. बस एवढंच बोलायचंय. तर ते मी लक्षात अजूनपर्यंत ठेवले आणि ह्या सगळ्या माध्यमातून आज मला त्याचं सगळं कळलंय. आणि हो, आणि खूप तुमच्या आशीर्वादातून मला ते दिसलं. खूप छान. त्याला ओरडायच्या म्हणायचे, मेंढीच्या गळ्यात हिरा बांधलाय पण त्याची किंमत नाही असं बोलायचं.
नाही नाही आहे नाही आता तर आईने सांगितलं की हा हिरा जो दिलाय तो हिरा खरंच आपल्या Tripudi गावासाठी खरंच चांगला आहे, परंतु तो हिरा उजळण्यासाठी किंवा तो जळजळीत करण्यासाठी, त्या हिऱ्याला झळाळी निर्माण करण्यासाठी सर्व गावच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने आणि विद्यार्थ्यांच्या वतीने मी तुम्हाला वचन देतो की हा हिरा कायमस्वरूपी उजळत राहील, एवढं मी सांगतो.
फक्त पाच ते सात मिनिट राहिलेले आहेत. आपल्या सर्वांचं, विशेषतः शाळेचं आणि आपल्या सर्वांचं एक क्रमप्राप्त कर्तव्य ठरतं की ज्यांच्यामुळं आज हा दिन आपल्या सर्वांसाठी आला ते आदरणीय वीर साहेब आणि त्यांचे सर्व संपूर्ण कुटुंबीय आणि त्यांचा मित्र परिवार इथं वेळात वेळ काढून सगळेजण साहेबांच्यासाठी आलेले आहेत. या सर्वांचा आपल्या शाळेच्या वतीने या ठिकाणी सन्मान होतोय. मी सर्व मान्यवरांना, आदरणीय मॅडमना विनंती करतो की आपण त्यांचाही कुटुंबियांचा सर्व सन्मान करावा. ठीक आहे. माननीय खरात मॅडम, प्लीज मॅडम या पुढं.
मोरे, हां, मोरे सर आणि चव्हाण सर आले. चव्हाण सर आणि मोरे सर पण आले.
हो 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 बाळा, अरे उठ की, तिकडे जा की, त्या बाजूला जा. यानंतर त्यांचे चिरंजीव
अनुज खरात त्यांचा मुलगा आहे. ते आलेले नाही.
अनुज खरात यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय. पूजा. यानंतर मोरे सरांना मी विनंती करतो. मोरे सर हा या. हे मोरे सर काय आता आलेले.
हे पहिले तर मोरे सर आहेत.
ओके. आदरणीय मोरे सर रिटायर मुख्याध्यापक आता, तर त्यांचाही या ठिकाणी शाळेच्या वतीने सन्मान होतोय. त्याचप्रमाणे आदरणीय चव्हाण सर हेही रिटायर मुख्याध्यापक आहेत. सरांचंही या ठिकाणी शाळेच्या वतीनं मनपूर्वक आभार. अजून बाबा अजून कोण झालं साहेब?
झालं एवढे.
अजून झालं?
नंदा नंदा इथल्या.
नंदा भोळे. ओके. हा ओके ओके. हा सर, हा मावशी मॅडम. होय जावा मॅडम, तिथं जावा. ओके. अपर्णा काय म्हटलं? अपर्णा
अपर्णा वीर वीर
हा. त्याचप्रमाणे सचिन मोहिते यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. सचिन मोहिते हा या. हा सुनीता भोसले मॅडम, हा या की, या की. ओके. हा यानंतर सुनीता भोसले मॅडम, हा नवी मुंबई महानगरपालिकेच्या हा महसुली अधिकारी म्हणून मॅडम कार्यरत आहेत. त्यांचं या ठिकाणी सन्मान होतोय मॅडम.
झाले ना?
विनिता वाघमारे. हा, विनिता वाघमारे.
विनीता वाघ, हा सिद्धार्थ माने, विनीता विनीता वाघमारे मॅडम या पुढं. विनीता वाघमारे या की, या पुढं. ठीक आहे, ठीक आहे. यानंतर सिद्धार्थ माने यांचं या ठिकाणी सन्मान होतोय. या तुम्ही, या तुम्ही. इकडे बघा. फोटो घे. भीमराव वीर, हा त्यांचं घ्या. कायम लक्ष कामावर नजर ठेवून असणारी व्यक्ती. ओके, इकडे बघा. ओके घ्या. हा इकडे समोर बघा. ओके,
मोहिते सर म्हणा.
हा विनायक मोहिते सर यांचं या ठिकाणी सन्मान होतोय. घ्या, तुम्हीच घ्या. त्यांचा त्यांचा तुम्ही पुढे या. असू द्या, असू द्या, असू द्या, या. या निमित्तानं तुम्ही शाळेला आमच्या भेट दिली. या. हा मग म्हणूनच तर, म्हणून तर चांगलीच गोष्ट आहे ना.
शुभम मावशी, शुभम मावशी,
शुभा मावशी, हा शुभांगी चव्हाण मॅडम या इकडे पुढं, या पुढं.
शुभांगी चव्हाण.
झाले ना? झाले आहे का कोण आपल्या मार्फत कोणी असेल तर बघा.
रेखा वीर आहे, रेखा वीर.
रेखा वीर यांचाही या ठिकाणी सन्मान होतो. रेखा वीर या पुढं या की.
आणि संगीता वीर आहे. संग सर संगीता वीर.
हा हा संगीता वीर, संगीता वीर या पुढं.
सत्कार घ्या लागले सर.
हा घेऊया. नाव काय साहेबांचं? संपत माने.
संपत माने.
हा आदरणीय संपत माने यांचा या ठिकाणी सन्मान होतोय शाळेच्या वतीनं.
संगीता वीर पाठीमागे.
संगीता वीर, संगीता वीर या पुढे जरा. मॅडम हे घ्या. बरं या पुढे या, या मॅडमकडे द्या, मॅडमकडे द्या. ओके.
संजय वीर एक होते, संजय वीर.
संजय वीर, संजय वीर आहेत का? या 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 हे घ्या. काय होतं, एवढी तळमळीने माणसं आलीत आपल्या बरोबर, चुकू नये कुणी, बरोबर आहे.
होय ना.
ते चांगलं तुम्ही केलं ते बरं झालं. ओके ठीक आहे.
करतो मी की या सगळ्या कामाच्या व्यापात खरं तर ज्यांच्याकडे सगळं नियोजन होतं आणि ज्यांना कॅप्चर करायचं आहे आणि हे कॅप्चर आपण नंतर बघणार आहे, असे आमचे मित्र सागर वीर यांचा स्वतः मी सत्कार करत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा.
तुमचं हे घ्या, मी करतो. असू दे इथेच.
हा, त्यांनाच कॅप्चर केलं नाही आपण.
बघाच्या कार्यक्रमाच्या व्यस्ततेतनं हा पॉईंट राहिला होता. सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो आणि शेवटचे दोन हा पहा शेवटचे दोन मिनिट आता सर्वांनी शांत राहा. आज खरोखर आजचा हा आनंदाचा सोहळा आपल्या शाळेमध्ये पार पडला, संपन्न झाला. या अशा कार्यक्रमास अतिशय आपल्या व्यस्ततेतून वेळ देऊन सुद्धा आदरणीय तहसीलदार साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले. आपल्या सर्वांच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं, ग्रामपंचायतीच्या वतीनं आणि शाळेच्या वतीनं आदरणीय साहेबांचं आपल्या सर्वांच्या वतीनं मनपूर्वक आभार. त्याचप्रमाणे आपल्या जसं तेही प्रशासकीय अधिकारी संपूर्ण तालुकाभर त्यांची व्यस्तता असते, तसंच आपल्या आदरणीय बोरकर मॅडम त्यांच्या डोक्यात आता भरपूर कामं असतील, भरपूर विचार चालू असणार आहेत, तरी सुद्धा मॅडम या ठिकाणी इतका वेळ आपल्यासाठी दिलाय. एवढंच नव्हे, काल सुद्धा आपल्या मुलांशी येऊन अगदी घरातल्यासारखं मॅडमनी हितगुज केले आणि त्यामुळं मॅडमनी दिलेला हा अनमोल ठेवा, अनमोल वेळ, हा अनमोल ठेवा आपल्यासाठी असं मी समजतो. आणि त्यांनाही या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं, विद्यार्थ्यांना वतीनं, पालकांच्या वतीनं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद देतो, आभार व्यक्त करतो मॅडम. त्याचप्रमाणे आदरणीय वीर साहेबांचे मित्र आणि आपल्याला एक चांगले मार्गदर्शक आज या ठिकाणी लाभले आदरणीय भोसले साहेब, त्यांचंही या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो. साहेबांच्या आदरणीय मातोश्री स्वतः साहेब ज्यांनी आपल्यासाठी एवढा ठेवा, आपल्या अनमोल आपला ठेवा आपल्यासाठी दिलेला आहे, आदरणीय साहेबांनी वेळ दिलाय, त्यांचा आभार मी मानत नाही, कारण ते मानणं पण शक्य नाही. या संपूर्ण कुटुंबियांचं आभारही मानणं शक्य नाही. इतर मात्र आपले सगळे मान्यवर आहेत. आदरणीय आपल्या सरपंच, प्रथम नागरिक, आदरणीय उपसरपंच, त्याचप्रमाणे आपल्या केंद्राचे बेलवडे केंद्राचे आदरणीय केंद्रप्रमुख सन्माननीय आटाळे साहेब, अतिशय हरहुन्नरी असे साहेब अधिकारी आम्हाला लाभलेले आहेत. सर्व गुणसंपन्न ऑलराऊंडर अशी व्यक्ती ज्यावेळी अधिकार पदावर असते त्यावेळी इतकं भरून पावतं की साहेबांचं खरोखर वरचेवर मार्गदर्शन असतं. त्यांना ज्या ज्यावेळी मनाला समाधान पाहिजे असं वाटतं त्यावेळी त्रिपुडीत येतात. हे येस. <laughs> आणि खरंच साहेबांना ज्यावेळी असं वाटतं की मी व्यवस्थेत आता वैतागलोय, जरा थोडंसं मला रिलॅक्स पाहिजे, त्यावेळी साहेब इथे येतात, मुलांच्यात वेळ घालवतात, आमच्यात वेळ घालवतात. असे अटाळे साहेब, त्यांनी वेळ आपल्यासाठी आज दिला. साहेबांचाही मनापासून आभार व्यक्त करतो. आपल्या ग्रामपंचायतीचे दोन्हीही स्तंभ हे आणि त्यांच्याबरोबर त्यांना सहकार्य करणारे दुसरे सर्व सन्माननीय सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्षा, त्यांचे सर्व सन्माननीय सदस्य, आपले मार्गदर्शक, विविध पालक या ठिकाणी असे उपस्थित आहेत की जे शाळेकडे खरंच मनापासून तळमळीने विचारपूस करायला येतात. त्या पालकांचं, काही ग्रामस्थ असे आहेत की ज्यांची मुलं इथं शिकत नाहीत तरी सुद्धा त्यांचं शाळेकडे बारीक लक्ष असतं, विचारणा करणारे असतात, चांगलं दिसलं काय पाहिलं त्याची ॲप्रिशिएशन करतात, आम्हाला सन्मान येऊन करतात, प्रेरणा देतात, असेही काही पालकवर्ग या ठिकाणी आहेत. आपण सर्व विद्यार्थी मित्र, माझे सर्व साहेबांचे सगळे मित्र परिवार, या सर्वांचं या ठिकाणी आणि विद्यार्थ्यांचं, ज्यांच्या तुमच्या परफॉर्मन्समुळे आज आमचा सर्वांचा गौरव होतो, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही जर असे फुलत राहिला, तुम्ही जर फुलत राहिला तर आमच्या मनाची बाग सुद्धा अशीच फुलत राहणार आहे भविष्यात. त्यामुळं तुम्हा सर्वांसाठी हा सगळा खटाटोप होता. तुम्ही भरत भरत राहा, फुलत राहा, एवढे या निमित्तानं बोलतो. सर्वांना मनापासून पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि मनापासून सर्वांचे आभार पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी आपण हा कार्यक्रम संपन्न झाला असं मी जाहीर करतो.
जेवणाची व्यवस्था सन्माननीय वीर साहेब यांच्या घरी केलेली आहे.
हा.
अवश्य जेवणाचा.